पोलीस अधीक्षक कार्यालयातून तिसऱ्या डोळ्याला हिरवा कंदील, पोलीस अधीक्षकांनी स्वतः केले हायटेक वाहनाचे लोकार्पण. धुळे शहरातील बेशिस्त वाहतुकीला चाप लावण्यासाठी पोलीस दल आता अधिक सक्षम झाले आहे, कारण धुळे शहर वाहतूक शाखेच्या ताफ्यात आता four D radar speed gun interceptor हे अत्याधुनिक वाहन दाखल झाले आहे. स्वतः पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे यांच्या हस्ते या वाहनाचे लोकार्पण करून ते शहर वाहतूक शाखेकडे सुपूर्द करण्यात आले. यामुळे आता नियमभंग करणाऱ्यांवर थेट कारवाई करणे सोपे होणार आहे. धुळे शहर वाहतूक शाखेच्या हाती आलेले हे वाहन म्हणजे एक चालते फिरते कंट्रोल रूमच आहे. ए आय तंत्रज्ञानावर आधारित हे वाहन रस्त्यावरून धावताना अतिवेग, सीट बेल्ट न लावणे, हेल्मेट न घालणे किंवा मोबाईलवर बोलण्यासारखे नियमभंग तात्काळ पकडणार आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे नियम मोडल्याचे दिसताच पोलिसांच्या हस्तक्षेपाशिवाय थेट वाहन चालकाला ई चलन पाठवले जाणार आहे. त्यामुळे आता वाहतूक शाखेचे पोलीस रस्त्यावर कमी आणि तंत्रज्ञानाच्या मदतीने बेशिस्त वाहन चालकांवर जास्त लक्ष ठेवू शकणार आहेत, ज्यामुळे वाहतूक अधिक सुरक्षित आणि शिस्तबद्ध होण्यास मदत होईल. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
अ, धुळे जिल्ह्यामध्ये वाहतूक शाखेला four D speed gun interceptor हे एक नवीन वाहन आज शासनातर्फे आपल्याला डी जी ऑफिसतर्फे मिळालेलं आहे. त्या वाहनामध्ये आपण ए आय टेक्नॉलॉजीचा आपण अ, वापर क- त्याच्यामध्ये केलेला आहे. एकाच वेळी वाहनांचं स्पीड, नंबर प्लेट ओळखणं, इतर वाहनांचं अ, नियमांचं उल्लंघन हे एकाच वेळी आपण त्याच्यामध्ये ट्रॅक करू शकणार आहोत. त्याच्यामध्ये एन आय सीची डायरेक्ट कनेक्शन असल्यामुळे ई चलान देखील आपण अ, काढू शकणार आहे. त्याच्यामुळे या वाहनाचा वाहतूक नियमन आणि कारवाई याच्यासाठी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये उपयोग होणार आहे.